या बातमीचे प्रायोजक आहेत विनज ड्रिंकिंग वॉटर साथी. 4 जून रोजी काटोल तालुक्यातील कचारी सावंगा आणि पंचधार तसेच नरखेड तालुक्यातील मदना थुगाव दिदरगाव जलालखेडा येथे वादळानं काही घरावरील टीना कवेलू छप्पर उडून गेल्यानं ग्रामस्थांचं बरंच नुकसान झालं होतं व ग्रामस्थ सरकारी मदतीची वाट बघत होते. ही बाब काटोल विधानसभा क्षेत्राचे काँग्रेस प्रमुख प्रकाश वसू आणि काँग्रेस जिल्हा महासचिव प्रशांत पवार यांनी तहसीलदार यांना लक्षात आणून दिली. तसेच रामटेक निर्वाचन क्षेत्राचे नवनिर्वाचित खासदार यांना देखील नुकसानग्रस्त गावाविषयी माहिती देण्यात आली. लगेच खासदार बर्वे यांनी नुकसानग्रस्त गावांची नावे मागवून पाहणी दौरा निश्चित केला. मंगळवारला वादळानं क्षतिग्रस्त घरांची पाहणी करून तहसीलदारांमार्फत अहवाल मागून जिल्हाधिकारी यांच्यासोबत नुकसान भरपाई लवकरात लवकर मिळण्यासाठी शुक्रवारला मीटिंगचे आयोजन करण्यात आले. पाहणी दरम्यान नागपूर जिल्हा परिषद अध्यक्षा मुक्ताताई कोकर्डे तर जिल्हा परिषद सभापती बालू जोध, राजकुमार कुसुंबे, अवंतिका लेकुरवाडे, अभय रेड्डी, माजी सभापती राजू हरणे, उपसभापती काटोल निशिकांत नागमोते, काँग्रेसचे पदाधिकारी प्रकाश वसू, प्रशांत पवार तर सरपंच रवी जयस्वाल, ग्रामपंचायत सदस्य कचारी सावंगा जगदीश ढेंगले, सामाजिक कार्यकर्ते किरण भोयर, पदम डेहनकर, प्रताप ताटे, मनीष फुके, निलेश दुबे, चेतन भोयर, पोलीस पाटील दुबे, नंदू गोणारकर, वीरेंद्र आरघोडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक त्रिपाठी, काटोलचे तहसीलदार राजू रणवीर, कृषी विभागाचे तालुका अधिकारी भवरी, गटविकास अधिकारी, नुकसानग्रस्त गावाचे ग्रामपंचायत सचिव तलाठी किरण डांगोरे आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. काँग्रेसचे खासदार बबलू बर्वे यांना भेटण्यासाठी ग्रामस्थांनी गर्दी केली होती.